बाबा, मला हे लग्न करायचं नाहीये. प्लीज माझं ऐका ना. तू काय बोलत आहेस? मनोजमध्ये काय कमी आहे? सुखी संपन्न कुटुंब आहे. त्याच्याकडे शेतीची जमीन आहे. 2 मजली घराचा मालक आहे. घरात कोणतीही कमतरता नाही. आपल्या तोलामोलाची माणसं आहेत. तिचे वडील रागाने म्हणाले. पण बाबा, तुम्हाला हेही चांगलंच माहिती आहे की मी ग्रॅज्युएट झालेली आहे आणि मनोज 5वी नापास आहे. आमच्यात काहीच साम्य नाही. मंजिरीने आपलं मत व्यक्त केलं. मंजिरी, एक लक्षात ठेव, उच्च शिक्षण घेतले आहेस म्हणून वडिलांशी तोंड वर करून वाटेल ते बोलू नकोस. अगं, शिक्षणाचं एवढं काय घेऊन बसलीस? मुलगा एवढा कमावता आहे, दानधर्म करणाऱ्या एवढ्या उच्च घराण्यातील आहे, मग तुला नाही म्हणण्याचा अधिकार कोणी दिला? हे बघ बेटा, आम्ही फक्त तुझ्या भल्याचाच विचार करून बोलतोय. आम्ही तुझे आईवडील आहोत, तुझे शत्रू नाही. आईने कडक आवाजात मंजिरीला समजावण्याचा प्रयत्न केला. पण आई, तुला माहिती आहे ना मला वाचनाची आणि लेखनाची किती आवड आहे ते. मला B.Ed करून टीचर व्हायचे आहे. बाहेर जाऊन काम करायचे आहे, पैसे कमवायचे आहेत. मंजिरी विनवणी करू लागली. पुरे आता शिक्षण. जन्मल्यापासून ही मुलगी शिक्षणच घेत आहे. बघ आता तू नीट ऐक, मुलगी ही पैसे कमवण्यासाठी नाही तर घर सांभाळण्यासाठी जन्माला येते. तुझ्या सासरच्या घरी इतका पैसा आहे की तू कमवल्याशिवाय आरामात जगू शकतेस. चल, जास्त नाटकं करू नकोस आणि लग्नासाठी तयार हो. आम्ही यापुढे तुझी ही नाटकं सहन करू शकत नाही. तू तुझ्या घरी जा आणि आम्हाला शांततेत जगू दे, असे तिच्या वडिलांनी आपला निर्णय जाहीर केला होता. शेवटी हार मानून मंजिरीला लग्नाला होकार द्यावा लागला. ती मनोजसोबत लग्न करून त्याच्या घरी आली. मंजिरीचे माहेर धार्मिक होते. तिची आई खूप पूजा करायची. तिचे वडील गावातील मोठे शेतकरी होते. मंजिरीला सासरचे घरचेही तसेच मिळाले होते. पूजा आणि अंधश्रद्धा यात सासरची लोक दोन पावले पुढेच होती. कोणत्या दिवशी कोणत्या रंगाचे कपडे घालायचे, कोणत्या दिवशी केस धुवायचे, कोणत्या दिवशी नखे कापायची आणि कोणत्या दिवशी सुनेच्या हाताने दानधर्म करायचे हे सर्व आधीच ठरलेले असायचे. त्यांची मंजिरीकडून आठवड्यातील 7 पैकी 4 दिवस कोणत्या तरी देवतेच्या नावाने उपवास करणे अपेक्षित असायचे. उपवास नसेल करायचा तर किमान नियम पाळले पाहिजे, जुन्या चालीरीती पाळणे. मंजिरीला तिची पदवीचे पेपर्स उचलून कपाटात ठेवावे लागले. या घरात या पदवीचे काहीच महत्त्व नव्हते. तिचे काम फक्त सासूसासऱ्यांची सेवा करणे, नवऱ्याला शारीरिक सुख देणे आणि सर्व घरातील लोकांसाठी चवदार अन्न शिजवणे आणि खाऊ घालणे एवढेच होते. तिचा आनंद, समाधान आणि स्वप्नांना काहीच महत्त्व नव्हते.
असेच दिवस जात होते. मंजिरी अतिशय दुःखी मनाने तिचे वैवाहिक जीवन जगत होती. लग्नाच्या एक वर्षानंतरही मंजिरीने सासू-सासऱ्यांना आनंदाची बातमी सांगितली नाही. तेव्हा घरात नवनवीन संकटांची मालिका सुरू झाली. कधी तिची सासू तिला बाबांकडे घेऊन जायची, कधी तिला टोटके करायला लावायची, कधी तिला राख खाऊ घालायची तर कधी पूजा करायला लावायची. बराच काळ तिच्या कुटुंबियांनी मूल होण्याच्या आशेने तिच्यावर अत्याचार सुरूच ठेवले. मंजिरीला या अशिक्षित आणि अंधश्रद्धाळू कुटुंबासोबत कसे राहायचे हेच समजत नव्हते. याच दरम्यान मोकळ्या वेळेत बसून मंजिरीची फेसबुकवर अश्विन नावाच्या मुलाशी मैत्री झाली. अश्विन शिकलेला होता आणि तिच्याच वयाचा होता. दोघेही बॅचमेट होते. मंजिरी त्याच्याशी सगळ्याच विषयावर बोलायची. मंजिरीला मदत करायला अश्विन नेहमीच तयार असायचा. तिला नवनवीन गोष्टी सांगायचा. दोघांमध्ये आकर्षण होते. पण मंजिरीचे लग्न झाले आहे हे अश्विनला माहिती होते. त्यामुळे तो त्याच्या सीमा कधीच विसरला नाही. एके दिवशी त्याने मंजिरीला सांगितले की तो सिंगापूरला त्याच्या मावशीकडे राहायला जात आहे. त्याला तिथे नोकरीही मिळाली आहे. यावर मंजिरीच्या मनातही आशेचा किरण निर्माण झाला. या सगळ्या त्रासांपासून दूर राहून ती दुसऱ्या जगात नव्याने आयुष्य सुरू करू शकते असे तिला वाटत होते. तिने अश्विनला विचारले, मी तुझ्यासोबत सिंगापूरला येऊ शकते का? पण तुझ्या सासरचे तुला येऊ देतील का? अश्विनने विचारले. मी त्यांच्याकडे परवानगी मागायला जाणार नाही. मला इथून खूप दूर जायचे आहे, मंजिरी धीटपणे म्हणाली. एवढी हिंमत आहे का तुझ्यात? अश्विनचा विश्वासच बसत नव्हता. हो, आहे हिंमत. माझी स्वप्ने पूर्ण करण्यासाठी मी काहीही करू शकते. ठीक आहे मग. पण सिंगापूरला जाणे इतके सोपे नाही. आधी आपल्याला तुझा पासपोर्ट, व्हिसा इत्यादी तयार करावे लागतील. त्यासाठी खूप वेळ लागेल. माझा एक मित्र आहे जो मला हे काम लवकर पूर्ण करण्यास मदत करू शकतो. मात्र यासाठी सर्व कागदपत्रे आणि पैसे लागतील. आणखी काही औपचारिकता पूर्ण करणे आवश्यक आहे, अश्विनने स्पष्टपणे सांगितले. ठीक आहे, मी काहीतरी निमित्त करून तिथे पोहोचेल. माझ्याकडे काही दागिने आहेत, मी ते घेऊन येते. कधी आणि कुठे यायचे ते तू सांग. दुसऱ्याच दिवशी मंजिरी कॉलेजमध्ये महत्त्वाचे डॉक्युमेंट जमा करण्याच्या बहाण्याने घराबाहेर पडली आणि अश्विनला भेटली. दोघांनी पटकन सगळी कामं उरकली आणि घरी परतली. मंजिरीच्या घरी कुणालाच काहीच कल्पना नव्हती की मंजिरीच्या मनात काय चाललंय याची. याच दरम्यान मंजिरी गुपचूप पॅकिंग करत राहिली आणि तो दिवसही आला जेव्हा तिला सर्वांचा निरोप घेऊन दूर जायचे होते. अश्विनने तिला व्हॉट्सअपवर सर्व माहिती पाठवली होती. फ्लाईट संध्याकाळी 7 वाजताची होती. मंजिरीला 2-3 तास आधी निघायचे होते. तिने अश्विनला फोन केला. बरोबर 3 वाजता अश्विन गाडी घेऊन घराच्या मागे वाट पाहत होता. यावेळी घरातील सर्वजण झोपलेले असायचे. संधी पाहून मंजिरी हळूवारपणे तिची बॅग आणि सुटकेस घेऊन बाहेर पडली.
आणि अश्विनसोबत गाडीत बसून विमानतळाच्या दिशेने निघाली. फ्लाईटमध्ये बसल्यावर मंजिरीला आज तिच्या स्वप्नांना पंख फुटल्यासारखे वाटले. आजपासून तिच्या जीवनावर स्वतःशिवाय इतर कोणाचाही अधिकार नसणार. ती सोडून चाललेल्या या जगात परत येण्याची तिची अजिबात इच्छा नव्हती. अश्विन मुद्दाम वातावरण हलकं करण्याचा प्रयत्न करत होता. मंजिरी आतून खूप घाबरली होती हे त्याला माहिती होतं. अश्विनने खिशातून च्युइंगम काढले आणि तिला दिले आणि विचारले, तुला च्युइंगम आवडतात का? मंजिरी हसत म्हणाली, हो, मला खूप आवडते. माझ्या लहानपणी मी गुपचूप च्युइंगम खूप खरेदी करायचे. पण आता विसरून जा, कारण सिंगापूरमध्ये च्युइंगम खाऊ शकणार नाही. असे का? मंजिरीने आश्चर्याने विचारले. कारण तिथे च्युइंगमवर बंदी आहे. स्वच्छता लक्षात घेऊन सिंगापूर सरकारने च्युइंगमवर बंदी घातली होती. अश्विनचे बोलणे ऐकून मंजिरीला हसू आले आणि गमतीने म्हणाली, काय? हा विरह मी कसा सहन करणार? जसं मी सहन करतो, असं म्हणत अश्विनही हसला. बाय the way, तिथे आणखी खास काय आहे? मंजिरीने कुतूहलाने विचारले. तिथले नाईट लाईफ खूप सुंदर आहे. तिथल्या रात्री लाखो लुकलुकणाऱ्या डिझायनर लेझर दिव्यांनी सजलेल्या आहेत. जणू काही त्या प्रकाशात न्हाऊन निघाल्या आहेत असे वाटते. तुला माहिती आहे, सिंगापूर हे आपल्या देशातील एक लहान शहरासारखे आहे. पण तिथले स्वच्छ रस्ते, शांत हिरवेगार वातावरण कोणाचंही मन जिंकायला पुरेसे आहे. संस्कृतीचे अनोखे आणि विविध रंग तिथे पाहायला मिळतात. तिथले भव्य रस्ते आणि गगनचुंबी इमारती एक वेगळंच आकर्षण आहे. सिंगापूरमध्ये रस्त्यांवर आणि इतर ठिकाणी लावलेल्या झाडांची विशेष काळजी घेतली जाते आणि त्यांना विशेष आकार दिला जातो. ही गोष्ट या ठिकाणाचे सौंदर्य आणखीनच वाढवते. छान. पण तुला हे सगळं कसं माहीत आहे? तू आधी आला आहेस असं वाटतंय. हो, मी अनेक वेळा मावशीच्या घरी गेलो आहे, अश्विन म्हणाला.
सिंगापूर.
पोहोचल्यावर अश्विनने मंजिरीची त्याच्या मावशीशी ओळख करून दिली. दोघेही 2-3 दिवस मावशीकडेच राहिले. मावशीने मंजिरीला जीवनाबद्दल आणि संस्कृतीबद्दल सविस्तरपणे समजावून सांगितले आणि म्हणाल्या, तुझ्याकडे शिक्षण आहे, त्यामुळे तुला आरामात कुठेही नोकरी मिळेल.
सिंगापूर.
पण लक्षात ठेव, तू आता सिंगापूरमध्ये आहे आणि तुझी पदवी भारताची आहे, ज्याचा इथे फारसा उपयोग होणार नाही. तुझ्याकडे सर्वात चांगला पर्याय म्हणजे घरगुती काम. सिंगापूरमध्ये एखाद्याला घर सांभाळण्यासाठी खूप चांगला पगार मिळतो. दिवसभर ऑफिसमध्ये राहणाऱ्या जोडप्यांना मुलाची आणि वृद्धांची काळजी घेण्यासाठी कोणीतरी हवे असते. हे काम तू सहज करू शकतेस. नंतर काम करताना दुसरी चांगली नोकरी शोधू शकतेस. मंजिरीला ही कल्पना आवडली. मावशीच्या एका ओळखीच्या व्यक्तीकडे ती मुलाची काळजी घेऊ लागली. नवरा बायको दिवसभर ऑफिसला जायचे, मागून ती बाळाची काळजी घ्यायची. त्याचबरोबर घरची कामे करायची. यासाठी तिला 20,000 रुपये भारतीय रुपयात मिळत होते.
घरपोच खाण्यापिण्याची सोयही होती. अशा स्थितीत तिने पगारातील बरीच रक्कम जमा करण्यास सुरुवात केली. हळूहळू तिच्याकडे भरपूर पैसा जमा झाला. घरातील सर्वांचे मंजिरीवर खूप प्रेम होते. मुलांची काळजी घेत असताना ती त्यांच्याशी मनापासून जोडली गेली. आता मंजिरीला तिचं जुनं आयुष्य आणि त्या आयुष्याशी जोडलेली माणसं आठवतही नव्हती. ती तिच्या नवीन जगात खूप आनंदी होती. अश्विनसारख्या सच्च्या मित्राबरोबरच मंजिरीला एक पूर्ण परिवार मिळाला होता. तिची मालकीण रीना हिच्या सल्ल्यानुसार मंजिरीने ॲडव्हान्स कम्प्युटर कोर्स या अभ्यासक्रमात प्रवेश घेतला होता, जेणेकरून तिला वेळ आल्यावर चांगली नोकरी मिळेल. ती आता सिंगापूर आणि तिथल्या लोकांशी चांगली ओळखीची झाली होती. इथल्या लोकांची विचारसरणी आणि जीवनशैली तिला आवडू लागली. इथलं स्वच्छ वातावरण तिला खूप आवडलं. अश्विनसोबतची तिची मैत्रीही खूप सुंदर टप्प्यावर होती. अश्विनलाही नोकरी लागली होती आणि तो वेगळ्या रूमवर राहत होता. दर रविवारी तो मंजिरीला फिरायला हट्टाने घेऊन जात असे. मंजिरीला सर्वतोपरी मदत करायला तो सदैव तत्पर असायचा. मंजिरीच्या मनात अश्विनबद्दल प्रेमाची भावना निर्माण झाली होती. अश्विनच्या डोळ्यातही तिला त्या भावना दिसत होत्या, पण दोघेही समोरून एकमेकांना काहीच बोलत नव्हते. एक दिवस संध्याकाळी अश्विन मंजिरीला भेटायला आला. तो मंजिरीला घाबरलेल्या स्वरात म्हणाला, मंजिरी, तुझ्या नवऱ्याला कुठून तरी बातमी मिळाली की तू माझ्याबरोबर पळून आली आहेस. खरं तर विमानतळाजवळ तुला माझ्याबरोबर कोणीतरी पाहिलं. हे ऐकून तुझा नवरा माझ्या भावाच्या घरी पोहोचला आणि त्याला धमकावून आपण सिंगापूरला असल्याचं सत्य बाहेर काढलं. त्याला वाटत आहे की तू माझ्याबरोबर पळून गेली आहेस. मला वाटते की तुझा पाठलाग करून तो इथेही पोहोचतील, पण इथे सिंगापूरला येणे इतके सोपे नाही आणि ते इथे आले तरी मला त्याआधी निघून जावे लागेल. हो, पण कुठे जाणार? अश्विनने काळजीच्या स्वरात विचारले. रीना म्हणाली, असं कर मंजिरी, तू मलेशियाला जा. माझी बहीण तिथे राहते. तिच्या घरी वृद्ध सासरे आणि एक लहान बाळ आहे. भाऊजी आणि बहीण दोघेही कामाला जातात. सासू मागून बाळाची काळजी घेते, पण आता तीही म्हातारी झाली आहे. तू त्यांच्या घरात काही दिवस राहा. मी त्यांना तुझ्याबद्दल सर्व काही सांगेन. तू काही दिवस तिथे बाळाला सांभाळायचं काम कर. तुझा नवरा आणि भाऊ येथून निघून गेल्यावर नंतर परत ये. अश्विन तुला तिथे पाठवण्याची व्यवस्था करेल. रीनाने उपाय सुचवला. मंजिरीने अश्विनकडे पाहिले. अश्विनने नजरेनेच होकार दिला आणि म्हणाला, मंजिरी, काळजी करू नकोस. मी तुला सुरक्षितपणे मलेशियाला नेईल, पण व्हिसा मिळायला थोडा वेळ लागेल. तोपर्यंत तुला इथेच लपून राहावे लागेल. हो अश्विन, मला माझा अभ्यासही सोडावा लागेल. माझा नवरा आणि भाऊ मला परत त्याच नरकात घेऊन जातील ज्यातून मी खूप प्रयत्नाने सुटले. हे सर्व अश्विन तुझ्यामुळे मी करू शकले.
तुझी मी कायम ऋणी राहील. आभार प्रदर्शन नंतर कर आणि घाबरू नकोस, मी व्यवस्था करीन. एवढं बोलून अश्विन निघून गेला आणि मंजिरी त्याला जाताना पाहत राहिली. मग तिने रीनाला मिठी मारली. रीना मोठ्या बहिणीप्रमाणे मंजिरीच्या कपाळावर प्रेमाने हात फिरवू लागली. या घटनेला बरेच दिवस उलटून गेले होते. एके दिवशी मंजिरी कम्प्युटर क्लासमधून बाहेर पडत असताना तिला तिच्या भावासारखा दिसणारा मुलगा दिसला. हा आभास समजून ती पुढे जात असताना तिला भावासोबत पती मनोजही दिसला. मंजिरी घाबरून तिथेच थांबली. त्या दोघांची नजर मंजिरीवर पडू नये असेच तिला वाटत होते. तिचा नवरा आणि भाऊ इकडे तिकडे बघत दुसऱ्या रस्त्याने पुढे निघून गेले. मंजिरी स्कार्फने तोंड झाकून बाहेर पडली आणि पटकन घराबाहेर निघाली. तिला खूप भीती वाटत होती. तिला समजले की तिचा भाऊ आणि नवरा तिच्या शोधात सिंगापूरला पोहोचले आहेत आणि आता तिला इथे जगणे कठीण झाले आहे. घरी आल्यावर तिने सीमा आणि अश्विनला सगळा प्रकार सांगितला. आता मंजिरीचे सिंगापूरमधील वास्तव्य धोक्याचे होते हे उघड होते. आतापर्यंत अश्विनने मंजिरीच्या विजाची व्यवस्था केली होती. दुसऱ्याच दिवशी तिच्या निघण्याची व्यवस्था करण्यात आली. सामान बांधताना मंजिरीने रीनाला मिठी मारली आणि कितीतरी वेळ रडली. मुलंही मंजिरीला सोडायला तयार नव्हती. छोटी परी तर तिला घट्ट बिलगून म्हणाली, नाही ताई, तू आम्हाला सोडून कुठेही जाणार नाहीस. मंजिरीचे मन आनंदाने भरून आले. तिच्या डोळ्यांतून आनंदाश्रू वाहत होते. अश्विनसोबत एअरपोर्टच्या दिशेने जाताना अनोळखी देशात अनोळखी लोकांमध्ये घरच्यांपेक्षा जास्त प्रेम तिला मिळालं असा विचार ती करत होती. इतकंच नाही तर तिला अश्विनसारखा मित्र सापडला, जो नात्याने कोणीही नसताना देखील तिच्यासाठी सदैव धावत राहतो, तिचं रक्षण करतो आणि तिची काळजी घेतो. अश्विन कायमचा तिचा व्हावा अशी तिची इच्छा आहे. अशाच प्रकारे नेहमी अश्विन तिच्या वाढत्या पावलांना प्रोत्साहन आणि समर्थन देत राहील अशी तिची मनोमन इच्छा होती. मंजिरीच्या मनात अश्विनबद्दल प्रेमभावना निर्माण झाली. मंजिरीने अश्विनला पाहिले, त्याच्या डोळ्यातही अशीच भावना होती. दोघांच्याही डोळ्यात एक अव्यक्त प्रेम दिसत होतं, पण दोघेही काहीच बोलू शकत नव्हते. अश्विन उदास स्वरात म्हणाला, मंजिरी, स्वतःची काळजी घे. तू पण सावध राहा. त्यांना तू दिसू नकोस, काळजी घे. मंजिरी काळजीने म्हणाली, तू माझी काळजी करू नकोस. मी आजकाल नाईट शिफ्टवर आहे, त्यामुळे मी दिवसभरात घरीच असतो. मला काही होणार नाही. जरी ते मला शोधत माझ्या घरी आले तरी मी म्हणेल की तू नक्की माझ्यासोबत आलीस, पण आता कुठे आहेस याची मला काहीच माहिती नाही. घाबरू नकोस, निश्चिंत राहा.
आणि स्वतःची काळजी घे. मलेशियाला जाणाऱ्या फ्लाईटमध्ये बसताना मंजिरीला अश्विनची आठवण येत होती. तिला अश्विनपासून दूर जायचे नव्हते. ती आता एक नवीन प्रवासाला निघाली होती, पण यावेळी तिला मागे राहिलेलं सगळं परत मिळवायचं होतं. मंजिरी मलेशियामध्ये सुखरूप पोचली होती. रीनाने दिलेल्या तिच्या बहिणीच्या पत्त्यावर गेली. रीनाने बहिणीला फोन करून आधीच मंजिरीबद्दल सविस्तर सांगितले होते. अश्विन आणि मंजिरीचे फोनवर बोलणे व्हायचे. रोज रात्री ती दोघं एकमेकांची खुशाली विचारायचे. असेच काही दिवस गेले. दोघांनाही एकमेकांना भेटण्याची आतुरता लागली होती आणि एक दिवस अश्विनने ऑफिसमधल्या ओळखीने स्वतःची ट्रान्सफर मलेशियामध्ये करून घेतली. यातले त्याने मंजिरीला काहीच सांगितले नव्हते, कारण अश्विनला तिला सरप्राईज द्यायचे होते. अचानक समोर आल्यानंतर तिच्या चेहऱ्यावरचे आश्चर्याचे भाव त्याला बघायचे होते. अखेर तो दिवस उजाडला. अश्विन मलेशियात पोचला. त्याला कंपनीकडून फ्लॅट मिळाला होता. आज मंजिरीला भेटून आपल्या प्रेमाची कबुली देणार होता. ज्याची स्वप्न तो इतके दिवस बघत होता ते सत्यात आज उतरणार होते. मंजिरी काम उरकून बाहेर बाल्कनीत पुस्तक वाचत बसली होती. अश्विनने तिला हाक मारली. थोडी भांबावलेली मंजिरी मागे वळून पाहताच ती स्तब्ध होऊन त्याच्याकडे पाहतच राहिली. खूप काही बोलायचे होते, पण ओठातून शब्दच फुटत नव्हते. डोळ्यातून गडागडा अश्रू वाहत होते. तिला विश्वासच बसत नव्हता की अश्विन खरंच तिच्याजवळ उभा आहे. ती धावत जाऊन त्याला स्पर्श करून बघते, तेव्हा तिचा विश्वास बसतो आणि ती त्याला मिठीत घेते. दोघेही मनमोकळे होईपर्यंत खूप वेळ रडतात. शेवटी अश्विन स्वतःला सावरतो आणि गुडघ्यावर बसून मंजिरीला प्रपोज करतो. मंजिरीही त्याला होकार देते. धन्यवाद. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर आजची कथा आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.